नाही, महेंद्र थोरवेंना तटकरे साहेबांव्यतिरिक्त त्यांना कोण दिसतच नाहीये सध्या. गेल्या 1-1.5 वर्षापासून आपण बघतोय की दिवस रात्र दिवस रात्र तटकरे साहेब, तटकरे कुटुंब हे यांच्या अवतीभोवतीच त्यांचं आयुष्य फिरतंय. खरं तर मला कधी कधी त्यांना आठवण करून द्यावीशी वाटते की ते एक आमदार आहेत विधानसभे मतदारसंघाचे आणि त्यांच्या मतदारसंघाच्या प्रश्नावर जर त्यांनी अधिक लक्ष घातलं असतं तर ही वेळ त्यांच्यावर आली नसती. त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नांमध्ये जसे आम्ही जास्ती वेळ आमच्या मंत्रिमंडळातली जी जबाबदारी आहे, विधानसभा मतदारसंघ आहे, इथं जसं आम्ही लोकांच्या प्रश्नांमध्ये जास्ती आमचं पूर्ण वेळ आम्ही व्यतीत करत असतो, ते महेंद्रजींनी जर केलं तर त्यांच्याबाबतची ही जी सगळी नकारात्मक बाबी ज्या ऐकायला मिळत आहेत त्या मला वाटतं कमी होतील. पण कदाचित त्यांना तटकरे साहेबांचं म्हणजे एक ऑब्सेशन आपण म्हणतो, हे तशा पद्धतीचं त्यांचं झालेलं असल्यामुळे कुठे ना कुठेतरी वेगवेगळे खोटे आरोप करणं, मधल्याही कालावधीमध्ये कुठेही जिथेही काही संबंध नाही तिथं तटकरे साहेबांचं नाव घेणं, याचा अर्थ असा आहे की ते बेचैन झालेले आहेत तटकरे साहेबांच्या नावाने.
काल देखील मी ती तटकरे ताईंची त्या ठिकाणी बाईट ऐकली. खासदार तटकरे साहेब वर बोलण्या इतका मी मोठा नाहीये, परंतु तटकरे ताई त्या ठिकाणी बोलल्या की आमदार साहेबांना जागोजागी फक्त तटकरे साहेबच दिसत आहेत. परंतु आपण जर पाहिलं, आमचं देखील तेच म्हणणं आहे की त्या ठिकाणी तटकरे साहेबांना देखील जागोजागी फक्त आमदार थोरवेच दिसत आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर संपूर्ण फक्त कर्जत मतदारसंघाचा तटकरे साहेबांना दिसतो. गेल्या निवडणुकीमध्ये फक्त रायगड जिल्ह्याच्या जेवढे काही विधानसभा क्षेत्र आहेत त्या संपूर्ण क्षेत्रामध्ये तटकरे साहेबांना फक्त कर्जत हाच मतदारसंघ दिसत होता. आपण जर पाहिलं तर 12 ऑक्टोबर 2025ची एक प्रशासकीय मान्यता आहे. लोकसभा क्षेत्रामध्ये माननीय तटकरे साहेबांना मिळालेला जो काही निधी होता जिल्हा नियोजनचा, तो पूर्ण 9 कोटी रुपयाचा निधी फक्त कर्जत मतदारसंघामध्येच टाकण्यात आला. मग हे कशासाठी? रायगड लोकसभेमधले सगळे प्रश्न, सगळ्या व्यवस्था, सगळा विकास संपलेला आहे का की म्हणून तटकरे साहेब संपूर्ण 9 कोटी रुपयाचा निधी फक्त कर्जत मतदारसंघामध्ये टाकतात? याचा अर्थ काय? मग तटकरे साहेबांना थोरवे साहेब दिसत नाही का? हा तटकरे साहेबांनी फार मोठे आहेत आमच्यापेक्षा, पण तटकरे साहेबांनी जर जेवढं लक्ष कर्जत मतदारसंघात दिलं तेवढंच लक्ष जर महाराष्ट्रामध्ये दिलं असतं विधानसभेला तर तेवढेच दादांना मदत झाली असती.